नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, आज आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार आहे शनिवार, आठवड्याचा शेवटचा दिवस आहे. मित्रांनो, आज एक आनंदाची बातमी आणि एक दिलासादायक बातमी आज आपण पाहणार आहोत, ती म्हणजे बांगलादेश कांदा निर्याती संदर्भात. मित्रांनो, बांगलादेशमध्ये सध्या एकशे वीस टक्के एवढा बाजारभाव झालेला आहे. ते म्हणजे आपल्या भारतीय रुपयानुसार जर पाहिले तर ऐंशी पंच्याऐंशी रुपये सध्या बांगलादेशमध्ये भाव जो आहे तो झालेला आहे. तरी मित्रांनो, बांगलादेशमध्ये कांदा हा निर्याती संदर्भात नवीन I P हा जारी होत नाही. पण मित्रांनो, हळूहळू काही ना बांगलादेशमध्ये कांदा निर्याती संदर्भात दिलासादायक बातमी येत आहे. ती काय आहे आपण ते पाहणार आहोत. मित्रांनो नमस्कार, मी संदीप जाधव. मित्रांनो, मागील बऱ्याच वर्षाच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर जुलै ऑगस्टमध्ये कांदा बांगलादेशमध्ये भरपूर सारा निर्यात व्हायचा. पण मित्रांनो, यावर्षी बांगलादेशमध्ये कुठल्याही प्रकारे निर्यात ही सुरू होत नव्हती किंवा नवीन I P जे आहे तो होत नव्हता, निघत नव्हता. पण मित्रांनो, ऑगस्टमध्ये थोडाफार निघाला आणि तीनशे मेट्रिक टन काहीतरी कांदा निर्यात झाला. पण त्यानंतर पूर्णपणे निर्यात ही आहे ते बंद झाली आणि मित्रांनो, त्यानंतर बांगलादेशमध्ये कांद्याचे बाजारभाव जे आहे ते हळूहळू वाढू लागले आणि आपल्या भारतामधील शेतकऱ्यांचा कांद्याचा बाजारभाव मिळू लागला चौदा ते पंधरा रुपये. मित्रांनो, आपल्याला दिलासादायक बातमी म्हणजे बांगलादेशमध्ये जोपर्यंत कांदा निर्यात होत नाही तोपर्यंत आपल्या कांद्याला बाजारभाव जो आहे तो वाढत नाही. पण मित्रांनो, थोडाफार का होईना दिलासा हा मिळतो बांगलादेशमध्ये, कारण निर्यात सुरू आहे आणि मागणीही थोडी असते, त्यामुळे आप शेतकऱ्यांना थोडाफार दिलासा मिळाला असता जर निर्यात सुरू असली असती. पण मित्रांनो, काही केल्या निर्यात ही सुरू होत नव्हती. पण मित्रांनो, मागील दोन ते तीन दिवसापासून एकशे वीस टक्के बांगलादेशमध्ये भाव झाल्यामुळे तिथलं सरकारने काही I P काढले नाही. पण सध्या तस्करीद्वारे कांदा जो आहे तो भरपूर सारा गाड्या ज्या आहेत ते कंटेनर निर्यात होत आहेत अशी माहिती मिळते. पण मित्रांनो, एक गाडी जी आहे ते निर्यातदार यांच्या माध्यमातून जे रिपोर्टद्वारे निर्यात केले आहे, म्हणजेच बॉर्डरवरून एक नोंद करून गाडी ही निर्यात केली आहे. म्हणजे बांगलादेशमध्ये हळूहळू काही ना बांगलादेशमध्ये कांद्यात सध्या निर्यात होतोय. पण मित्रांनो, जो कांदा निर्यात होतोय याचा फायदा फक्त व्यापारी निर्यातदार यांनाच होत आहे असं पाहायला मिळते. शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारे याचा फायदा होत नाही असं दिसतंय. मित्रांनो, आज जर एक गाडी निर्यात झाली असली तरी चोरीच्या मार्गाने भरपूर साऱ्या गाड्या सध्या निर्यात होत आहे. आणि मित्रांनो, त्याला भाव किती मिळाला असं जर विचारलं तर मित्रांनो, निर्यातदारांचं असं म्हणणं आहे की याला भाव जर पाहिला तर पंच्याऐंशी टक्के एवढा बाजारभाव जो आहे तो मिळाला आहे. मित्रांनो, सखोल अशी आणि सविस्तर अशी माहिती आपण थोड्याच वेळामध्ये नक्की घेऊयात आणि आणखीन अपडेट नक्की देत राहूयात बांगलादेश संदर्भात. आणि मित्रांनो, आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती होते ते आपण नक्की पाहूयात. धन्यवाद.